डहाणू तालुक्यातील आसनगाव रोडवर बेकायदेशीर मुरूम वाहतूक करणारा ट्रक पलटी झालाय. आसनगाव रोडवर असलेल्या चिकन शॉपवर हा ट्रक पलटी झाला असून दुकानदार व नागरिकांनी पळ काढल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. डहाणू तालुक्यातील बावडा महसूल क्षेत्रात बेकायदेशीरपणे सरकारी जागेवर खोदकाम करून मुरूम माती रेल्वे भरावासाठी पाठवली जाते. या दरम्यान अनेकदा भरधाव वेगाने या ठिकाणी हायवा ट्रक ओव्हरलोड भरून जात असतात. रविवारी सकाळी येथून भरधाव वेगाने मुरूम भरून जात असलेला हायवा ट्रक आसनगाव येथील एका चिकन शॉपवर जाऊन पलटी झाला. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाला असल्याचे दिसून आले. अपघातात दुकान पूर्णपणे ट्रकखाली दबले गेले असून एक दुचाकी देखील ट्रकखाली दबलेली दिसून येते. या घटनेनंतर चोरटा मुरूम प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले असून मुरूम खोदाईचा मास्टरमाइंड विरारचा नाना असल्याची या भागात चर्चा आहे. यामुळे प्रशासन देखील काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.